पुढचे अठ्ठेचाळीस तास महत्त्वाचे. जोरदार लॉबिंग, सेटिंग, फिल्डिंग सुरू. मंत्रिपदासाठी इच्छुकांच्या गाठीभेटी वाढल्या. devendrafadnavis यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार येत्या दोन दिवसात होणार आहे. हिवाळी अधिवेशनातच रविवारी नागपूरमध्ये मंत्र्यांचा शपथविधी होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आपल्याच गळ्यात मंत्रिपदाची माळ पडावी म्हणून इच्छुकांची जोरदार लॉबिंग, सेटिंग, फिल्डिंग सुरू झाली आहे. खास करून मंत्रिपदासाठी शिंदे गटात मोठी लॉबिंग सुरू आहे. पुढचे अठ्ठेचाळीस तास अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहेत. तानाजी सावंत, भरत गोगावले, संजय शिरसाट, उदय सामंत हे नेते उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या निवासस्थानी दाखल झाले आहेत. कुणाला मंत्रिपद द्यायची आणि कुणाला नाही याची चर्चा या बैठकीत होणार असल्याचं सांगितलं जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या रविवारी फडणवीस सरकारचा विस्तार होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर तानाजी सावंत, भरत गोगावले, संजय शिरसाट आणि उदय सामंत हे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या निवासस्थानी गेले आहेत. मंत्रिमंडळात तेरा मंत्र्यांना स्थान मिळणार असल्याने कुणाला मंत्रिमंडळात घ्यायचं आणि कुणाला नाही यावर या बैठकीत चर्चा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. राज्यात चौदा महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे कोणत्या भागात किती मंत्रिपदं द्यायची, प्रदेशनिहाय मंत्रिपदं द्यायची का, पक्ष मजबूत करण्यासाठी कोणत्या भागावर जोर द्यावा लागेल याची चर्चा या बैठकीत करून नंतरच मंत्रिपदाचं वाटप केलं जाणार आहे असंही सांगितलं गेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.